जालना जिल्ह्यातील चाळीस कोटींच्या अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणाची व्याप्ती वाढतच जाते. आज पुन्हा या प्रकरणी सात तलाठी आणि पाच तहसील क्लार्कचं निलंबन करण्यात आलंय. या घोटाळ्यात पाच तहसीलदार आणि नायब तहसीलदारांचा देखील समावेश आढळला आहे. त्यांचे देखील खुलासे आता मागवण्यात आले आहेत. दरम्यान आजच्या कारवाईनंतर या प्रकरणात आतापर्यंत सतरा तलाठी आणि पाच तहसील कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. आणखी पस्तीस तलाठ्यांची विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात आली आहे.
जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पंचाळ आहेत. अ, सर, आता काही नव्याने कारवाई झाल्याची कळते, काही निलंबन वाढलेलं आहे, नेमकं काय झालं आता?
आपला अहवाल जेव्हा आला होता तर त्यामध्ये काही संधी आपण तलाठ्यांना परत इथे दिल्या होत्या त्यांचं म्हणणं मांडण्याकरता, आणि त्यावेळेस सुरुवातीला दहा तलाठी हे निलंबित केले होते आणि सध्या तपासणीनंतर परत सात तलाठी त्याच्यामध्ये अतिरिक्त निलंबित करण्यात येतात आणि पस्तीस तलाठी आहेत त्यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात येत आहे.
बरं.
त्याचसोबत जे तहसील कार्यालयावर कार्यरत क्लर्क आहेत, अवल कारकून आहेत, तर ते पाच जणांचं निलंबन करण्यात येत आहे.
हं, हं. हं, हं. हं.
तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांचे खुलासे काही आलेले आहेत.
हं.
आता पुढचा कारवाई जी आहे तर ती शासन स्तरावरून होते त्यांची, तर त्या अनुषंगाने शासनाला तो अहवाल देण्यात येतो आहे.
हं. हं. बरं. बरं. अ, अहवालामध्ये अशी पण शिफारस होती की वरिष्ठांच्या काही अ, म्हणजे माहितीशिवाय हे होणं शक्य नाही. अशा तहसीलदार रेंजची लोकं आहेत त्यांची पण काही चौकशी इतर लोकांची होते का? त्या किती लोक आहेत?
तहसील चौकशी समितीने दिलं होतं की तहसील स्तरावरती ज्या ज्यांच्याकडे जबाबदारी असते तर त्यांचं संगनमत असण्याची याच्यामध्ये दाट शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने तपासणी केली आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं.
त्यातले क्लर्क आणि अवल कारकून यांना निलंबित करण्यात येते. तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांचा खुलासा घेऊन त्याच्यानुसार तशी शिफारस शासनाकडे करण्यात येते.
बरं.
त्यामध्ये तत्कालीन असतील काही कार्यरत आहेत तर त्या अनुषंगाने तत्कालीन असतील त्यांना ते दोषारोप ठेवून त्या पद्धतीने शासनाकडे तसा प्रस्ताव देण्यात येतो.